दापोली शहर व्यापारी महासंघातर्फे मी दापोलीतील सर्व नागरिकांना खरेदीदारांना मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा देतो मी एक आवाहन करू इच्छितो की दापोली शहरामध्ये आपण खरेदी करा स्थानिक व्यापाऱ्याकडून आपण खरेदी करा स्थानिक व्यापारी पिढ्यान पिढ्या शहरामध्ये आपला व्यवसाय करत आहेत आणि सचोटीने ते व्यवसाय करत आहेत आपली नीतिमत्ता राखून आपलं नाव कमी होऊ नये यासाठी चांगला माल आणून चांगला माल ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा ते प्रयत्न करतायत किंबहुना ऑनलाईन पेक्षा कमी दरामध्ये आपला माल ते आपल्यापर्यंत पोहोचवतात कारण त्यांना आपलं नाव राखायचंय आपला व्यवसाय चालवायचा आहे माझी व्यापारी महासंघातर्फे आपल्या सगळ्यांना विनंती राहील की ऑनलाईन खरेदी करू नका ऑनलाईन खरेदीमध्ये फसवणूक होते मोबाईलच्या जागी सावणाची वडी पण येऊ शकते गाऊनच्या जागी ड्रेसच्या जागी चिंध्या पण येतात हे सगळ्यांनी आपण बघितलेलं आहे यातून वाचायचं असेल तर स्थानिक व्यापारात बाजारपेठेमध्ये आपण खरेदी केली पाहिजे स्थानिक व्यापाऱ्यांना मजबूत केलं पाहिजे आपण कुठला सण असेल कुठला उत्सव असेल कुठले कार्यक्रम असेल हे स्थानिक व्यापारी आपल्यासाठी उपयोगाला येत असतात कुठली अडचण असेल तरी पण हे स्थानिक व्यापारी आपल्या सोबत असतात आणि या स्थानिक व्यापारी पिढ्यान पिढ्या इथे आपला स्वतःचा व्यवसाय करतायत आपलं नाव चांगलं राहावं आपल्या कुटुंबाचं व्यवसायाचं नाव उत्कृष्ट व्हावं ते उंच नावं यासाठी त्यांची धडपड चालू असते आणि म्हणून ते आपल्या व्यापाऱ्यामध्ये कुठलीही नीतिमत्ता खालावू देत नाहीत आणि चांगला माल देण्याचा ते प्रयत्न करतात तुम्ही परत एखाद्या मालामध्ये काही दोष आढळला तरी पण ते बदलून देण्याची किंवा इतर गोष्टी करण्याची ते सहकार्य करत असतात आणि म्हणून मी दापोली शहर व्यापारी संघातर्फे आपल्याला आवाहन करतो की दिवाळीची खरेदी आपण स्थानिक बाजारपेठेमध्ये दापोली शहराच्या बाजारपेठेमध्येच करावी दापोली शहर करा बाजारपेठेमध्ये सुईच्या टोकापासून ते चारचाकीपर्यंत सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत खाण्याच्या सगळ्या वस्तू अव्हेलेबल आहेत मिठाईच्या सगळ्या वस्तू अव्हेलेबल आहेत भेट अवे वस्तू अवेलेबल आहेत दिवाळीसाठी जे जे काय आवश्यकता आपल्याला लागणार आहे जे जे काय खरेदी करायचे ते सगळे काय सगळं आमच्या दापोली शहरा बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे तर व्यापारी संघात महासंघातर्फे माझं आपणाला आव्हान आहे की आपण सगळ्यांनी दापोली शहर बाजारपेठ आपल्यासाठी सजली आहे त्या शहर बाजारपेठेमध्ये येऊन आपण आपली खरेदी करावी धन्यवाद दापोली शहर व्यापारी महासंघातर्फे आपण सर्व दापोलीकरांना या दीपावलीच्या अत्यंत मंगलमय शुभेच्छा या दीपावलीच्या शुभमुहूर्तावर आपण सगळ्यांना कळकळीचं आवाहन करतो की आपली खरेदी आपण आपल्या दापोलीकरांकडून आपल्या दुकानातून एक सामाजिक बांधिलकी आणि आर्थ आर्थिक सशक्षिक सशक्तीकरण म्हणून आपण दापोलीतूनच करावी जेणेकरून दापोलीचा व्यापार हा दापोलीत राहील दापोलीची आर्थिक सत्ता ही अत्यंत बळकट होईल आणि त्या अनुषंगाने आपल्या दापोलीचा अत्यंत सुंदरसा विकास साधता येईल धन्यवाद दापोली व्यापारी महासंघातर्फे मी सर्व दापोलीतील ग्राहकांना एक आवाहन करतो की तुमच्यासाठी दापोली मार्केट हे सजलेलं आहे प्रत्येक दुकानदार तुमच्यासाठी आपलं दुकान सजवून तयार आहे अतिशय खात्रीचा तुम्हाला नेहमी सर्व्हिस देणारा व्यापारी ह्या दापोली बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे तरी तुम्ही सर्वजणी आपल्या दापोली मार्केटमध्ये खरेदी करावी आपली ऑनलाईन व्यापारी ऑनलाईन खरेदी बंद करून दापोली बाजारपेठेमध्ये आपण खरेदी करा एवढंच मी आव्हान दापोली शहर व्यापारी महासंघातर्फे आपल्यास करतो कळकळीची विनंती करतो सर्वांना पुन्हा एकदा मी दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि दापोली बाजारपेठ मजबूत करण्यासाठी दापोलीतील व्यापाऱ्यांकडून आपण खरेदी करावी हे आपणास विनंती करतो